हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम, शुभ स्वागतम. या शांतता बैठकी निमित्त उपस्थित हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्रीमान कोकाटे सर, त्याचबरोबर श्रीमान
या काय या आमळे या.
गणेश मंडळाचे काही अडचण असेल तर कळवा. त्यानंतर साहेबाचं
धन्यवाद. यानंतर श्रीमान.
किंवा इतर लोंबकळल्या तारा असतील, अशा अनेक अडचणी येऊ शकतात. त्या अडचणी आत्ताच दूर केल्या, त्याच्यावर चर्चा झाली तर आपला सण उत्सव हे आपला चांगला होईल. त्या अनुषंगाने या ठिकाणी मिटिंग आयोजित केलेली आहे. तर आमच्या गोरेगाव.
मध्ये आठ तारखेला मिरवणूक साजरी करण्यास ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा मिरवणुका आहेत त्या त्यांनी पुढे ढकललेल्या आहे आणि याच सौहार्दामुळे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत आमच्या वर्षभरामध्ये कुठलाही तंटा किंवा जातीय तेढ आम्हाला दिसून आलेली नाही. तर मी या सगळ्यासाठी अगोदर सर्वांसाठी मी टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं त्यांचं असं मी आपल्याला आवाहन करतो. या सर्व पार्श्वभूमीवर सर्व काही चांगलं जरी असलं तरी काही समाजकंटक, समाजविघातक मंडळे यामध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असतात, अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत असतात, कुठल्या तरी छोट्या मोठ्या गोष्टी होऊन तंटा कसा निर्माण होईल याचा प्रयत्न करत असतात. आणि यासाठी आपण सर्वांनी सतर्क सजग राहणं आवश्यक आहे. प्रशासन त्यांचं काम बजावलंच, परंतु आपण एक समाजाचे चांगले सदस्य, तंटामुक्ती सदस्य असतील, पोलीस पाटील असतील, ज्येष्ठ सदस्य असतील, माननीय काही नागरिक असतील, त्यांनी आपले कान डोळे उघडे ठेवून कुठे काही अनुचित प्रकार होत नाही आहे ना किंवा ज्याच्यामुळे समाजाची घडी बिघडेल असं काही कोणी करत नाही ना, त्याची सजगतेने जाणीव ठेवून पोलिसांना कळवलं पाहिजे. राज्याने गणेश उत्सव हा राज्योत्सव म्हणून जाहीर केलेला आहे अलीकडेच, आणि याचा अर्थ आहे की प्रशासनाने देखील या उत्सवामध्ये सहभागी होणे आणि प्रशासनाने देखील या उत्सवाच्या तयारीला मदत करणे अशी अपेक्षा आहे. आता राज्योत्सव झाल्यामुळे आपली जबाबदारी अजून वाढते.
गणेशोत्सवाच्या मिरवणुकामध्ये म्हणा किंवा पॅन्डलमध्ये म्हणा, कोणी दारू पिऊन बसणार नाही, कोणी जुगार खेळणार नाही, कसल्याही प्रकारचा या उत्सवाला गालबोट लागेल असं कुठलंही कोणी वर्तन करणार नाही. याची सगळ्यांची दक्षता आपली सगळ्यांची आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची तर प्रथम आहे, त्यानंतर पोलीस विभाग आणि समाजाची आहे. यासाठी आपण सजग राहून आपल्या मंडळामध्ये कुणीही असा अनुचित प्रकार करण्याची दक्षता घ्या. सर्वोच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयाने डीजेंवर, मंडळांच्या पेंडॉलवर, रस्त्यावर लागू नये, रस्त्यावर सामान्य नागरिकांना अडथळा निर्माण होऊ नये यासाठी काही बंधनं घातलेली आहेत. एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा बेडेकर व्हर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्रामध्ये उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि ते दर महिन्याला रिपोर्ट्स मागवतात की मागच्या वर्षी झालेल्या उत्सवामध्ये काय कारवाई झाली, किती अडथळा निर्माण करणाऱ्यावर कारवाई झाली, किती उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई झाली. आणि यामध्ये काही एन जी ओज वगैरे आकडे पाठवत असतात, तक्रारी करत असतात. त्या अनुषंगाने प्रशासनावर कंटेम्प्ट किंवा प्रशासनावर दंड हायकोर्ट लावत असतं. तर यावर आमची आपल्याला विनंती राहील की यावेळेस आम्ही थोडंसं डी जे मुक्त आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनांचं पालन करून पेंडॉल आणि यांची अडथळा निर्माण होणे यासाठी आपले पूर्वनियोजन जे आहे ते व्यवस्थित करावं. नगरपालिकेच्या परवानग्या घेऊन, एम एस सी बीच्या परवानग्या घेऊन मंडळ स्थापन करावेत, रजिस्ट्रेशन ऑनलाईन करून घ्यावं आणि मगच आपला मंडळाचे कार्यक्रम पुढे घ्यावेत.